नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आज दुपारपासूनच गोकाक, बागलकोट, विजापूर, सांगलीचा परिसर थोडासा आणि इकडे कुरुंदवाड परिसर हलका ते मध्यम आणि चांगला पाऊस झालेला दिसून येतो मिरज पूर्व साईडला. आत्ता सध्या स्थिती पाहायला गेलं तर नाशिक, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पुणे, नाशिकला बऱ्यापैकी चांगले ढग आहेत. मुंबई परिसरात पाऊस होण्याची शक्यता आहे रात्रीतून. इकडे मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या परिसरात हलके पावसाचे ढग आहे. जळगाव परिसरात जर बऱ्यापैकी दिसतात. आणि जिंतूर जिंतूर परभणी, नांदेड, लातूर ह्या परिसरात चांगले पावसाचे ढग आता सध्याला आहेत. पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. अहमदपूर, उदगीर आणि इकडे पुणे, अहमदनगर ह्या परिसरातसुद्धा मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. बऱ्यापैकी चांगला पाऊस पडणार आहे तिथेही रात्रीतून. हुबळी, कोप्पल, बळ्ळारी, दावणगिरी, गोकाक, बागलकोट या परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता किंवा हरा हलकी रिपरिप असं आहे असण्याची ढग आता सध्याला दिसून येत आहेत. आणि ते नंतर ना हळूहळू रिपरिपणा हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. यानंतर रात्रीतून पडण्याची शक्यता जास्त म्हणजे जळगाव परिसरात वाटते थोडीशी. जळगाव आणि मालेगाव, अकोला वगैरे या परिसरात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि लोणार ह्याही परिसरात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वाटत आहे. अकोला, सोलापूर, कलबुर्गी, लातूर, बीड, बिदर याही परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता रात्रीतून बनते. एकंदरीत आज दिवसभर चांगला पाऊस झाला आहे दक्षिण भारतात, दक्षिण महाराष्ट्रामध्ये. इकडे विजापूर, सोलापूर, बागलकोटला जोर कायम टिकूनच आहे. सांगली परिसरात सुद्धा हलकासा पावसाची शक्यता रात्रीतून बनते. कोल्हापूर, निपाणी आणि रत्नागिरी परिसरात हलकी रिपरिप असणार आहे. राधानगरी, सांगली परिसरात बऱ्यापैकी पाऊस दिसतोय रात्रीतून. सावंतवाडी, बेळगाव, निपाणी, गोकाक हे परिसरात रात्रीतून हलका चिटचिटपणा पावसाची शक्यता वाटतोय. पुणे परिसरात सुद्धा हलकी चिपचिप प पावसाची शक्यता आहे, हलका रिपरिप. एकंदरीत पावसाची शक्यता थोडीशी कमी दिसते. दापोली, रत्नागिरी, सातारासुद्धा हलका रिपरिप जाणवते पहाटेपर्यंत.
पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस सेल्सिअस उत्तर महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस सेल्सिअस तापमान आहे आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये तेवीस, बावीस सेल्सिअस तापमान दिसून येत आहे. कर्नाटकात सुद्धा तीच परिस्थिती आहे. एकंदरीत उद्याचा आढावा पाहायला गेला तर उद्याच्या आढावामध्ये काही ठिकाणी जोरदार, मध्यम, कडक विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तो पण चॅनल सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. राजापूर, कोल्हापूर, निपाणी, सांगली परिसरात हलका मध्यम पावसाची उद्या शक्यता वाटत आहे. गोकाक, रबकवी, बनटी ह्याही परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. सावंतवाडी, गोवा, बेळगाव, दांडेली याही परिसरात हलक्या मध्यम पावसाची शक्यता बनते उद्या. आणि इकडे कराड, विटा, सांगली, पंढरपूर ह्या प ह्या साईडला सुद्धा हलक्याशा पावसाची ढग आहेत. जतला मध्यम पावसाची ढग, मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. गोवा आणि बागलकोट, हुबळी या परिसरात चांगला पावसाची ढग दुपारपर्यंत जमण्याची शक्यता आहे. दुपारचं तापमान पाहायला गेलं तर दुपारचं पस्तीस एकतीस उत्तर महाराष्ट्र आहे. पूर्व महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये चाळीस सेल्सिअस तापमानापर्यंत तापमान असेल आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये सत्तावीस ते एकतीस बत्तीस सेल्सिअस तापमान असेल. महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, उत्तर भागात सुद्धा तीच परिस्थिती आहे. दुपारनंतर पाहायला गेलं तर अकोला, सोलापूरला पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. अहमदनगर, बीड, लातूरला हलका मध्यम पावसाची शक्यता उद्या बनते <clears throat> दुपारनंतर. तिथून पुढे अकोला, सोलापूरला पावसाचा जोर वाढेल. कलबुर्गी, विजापूरला सुद्धा पावसाचा जोर वाढेल. सांगलीला हलकी रिपरिप चालू असणार आहे. तिथून आणि पुढे पावसाचा जोर अधिक वाढत जाणार, म्हणजे गडगडाटी पाऊस आहे हा. बीड, नांदेड, लोणार परिसरात गडगडाटी विजेच्या गडगडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पाऊस असेल. पुसद, नांदेड आणि लोणार परिसरात विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची उद्या शक्यता आहे. धन्यवाद.